राज्यामध्ये लाडक्या गणरायाचं उत्साहामध्ये स्वागत होत असताना यंदा मात्र नाशिकच्या मनमाड लोकमान्य टिळक टर्मिनस गोदावरी एक्सप्रेसमध्ये होणारी गणरायाची रेल्वे वारी हुकणार आहे. कारण दरवर्षी मोठ्या भक्तिभावानं गणरायाच्या 5 बोगीमध्ये प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि 10 दिवस गणरायाची मनमाड मुंबई वारी होत असते. गेल्या 28 वर्षांपासूनची ही परंपरा आहे. गोदावरी एक्सप्रेसचा गणेशोत्सव राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. मात्र रेल्वे प्रशासनानं गोदावरी एक्सप्रेस धुळ्यापर्यंत वाढवल्यानं धावत्या रेल्वेमध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यास अडचणी येणार आहेत. यंदा गोदावरी एक्सप्रेस गणेश मंडळानं गणपती न बसवण्याचा निर्णय घेतल्यानं 28 वर्षांनंतर प्रथमच गणरायाची रेल्वे वारी ही खंडित होणार आहे. पण पाहतोय गोदावरी एक्सप्रेसमधून आता गणपती बाप्पाची वारी जी आहे ती आता खंड पडणार आहे. त्या वारीला या गणपती बाप्पाच्या या गणेशोत्सवाचा सर्वत्रच त्याची चर्चा असते. मात्र यंदा गणेशोत्सव साजरा न करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलेला आहे. आपण पाहतोय मनमाडमधले ही दृश्य आहेत.